आरोपी वाल्मिक कराडला बीड जिल्हा कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप काही दिवसांपूर्वी करण्यात आलेला होता. त्यावरून मोठा वाद निर्माण झाला आणि बीड पोलिसांवरती संशय व्यक्त केला जाऊ लागला. अशातच आता सुरेश धस यांचा गुंड कार्यकर्ता खोक्या उर्फ सतीश भोसलेला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला असून बीड पोलिसांची भूमिका खरंच संशयास्पद असल्याचं दिसून येत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये खोक्या भाई पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत आणि कार्यकर्त्यांच्या गराड्यात दिसून येतोय. हा व्हिडिओ सोमवारी दुपारच्या वेळेतला असून बीड जिल्हा कारागृहाबाहेर खोक्यासाठी खास बिर्याणीचा डबा आणल्याचंही बोललं जात आहे. न्यायालयीन कोठडीत असलेल्या कुख्यात आरोपीसाठी पोलिसांची ही शाही व्यवस्था नक्की कशासाठी आणि कुणाच्या आदेशावरून सुरू आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. दुसरीकडे धनंजय देशमुख यांचा साडू आरोपी दादासाहेब Khindkar हा सुद्धा आजाराचं नाटक करून थेट तुरुंगातून रुग्णालयात दाखल झाल्याचं बोललं जात आहे. त्या संदर्भात नेमकं काय घडलंय, खोक्याच्या व्हीआयपी ट्रीटमेंटमध्ये व्हायरल व्हिडिओ मागची नेमकी स्टोरी काय आहे, खोक्या भाईला कोणते कार्यकर्ते भेटायला आले होते, नवनीत कावत यांनी काय ऍक्शन घेतली, खोक्या प्रकरणातील इतर नवीन अपडेट कोणते आहेत, सविस्तर पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. शिरूर तालुक्यातील ढाकणे पिता पुत्राला मारहाण केल्याप्रकरणी खोक्या भोसलेला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. पोलीस कोठडी संपल्यानंतर याच प्रकरणात त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील मिळाली. मात्र कैलास वाघ नावाच्या व्यक्तीला बॅटनं अमानुष मारहाण केल्याच्या प्रकरणात चकलांबा पोलिसांनी त्याला पुन्हा ताब्यात घेतलं. या प्रकरणात पीडित व्यक्ती समोर येत नसल्यानं पोलिसांनी खोक्या विरोधात स्वतः फिर्यादी होऊन यापूर्वीचे सुमोटो तक्रार दाखल केली. त्या दोन दिवसांच्या पोलीस कोठडीत चौकशी झाल्यानंतर त्याला पुन्हा शिरूर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. सोमवारी न्यायालयानं खोक्याला या प्रकरणातही चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर त्याची रवानगी थेट बीड जिल्हा कारागृहामध्ये करणं अपेक्षित होतं. मात्र यापूर्वीच कारागृहाच्या बाहेर खोक्या भाईला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली गेली. त्या संदर्भातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतो. त्यात पांढरा टी शर्ट आणि पॅन्ट परिधान केलेला खोक्या भाई मोकळ्या वातावरणात जमिनीवरती बसून जेवणावरती ताव मारताना दिसतोय. यावेळी त्याच्या जेवणासाठी बिर्याणीचा बेत असल्याची माहिती देखील समोर येते. जेवण झाल्यानंतर खोक्या भाई चक्क बिस्लेरी बॉटलच्या पाण्याने हात धुतोय. व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचारी खोक्या भाई आणि कार्यकर्त्यांमध्ये गप्पांचा फड रंगलेला दिसून येतोय. या ठिकाणी कोणत्याही परवानगीशिवाय पोलिसांसमोरच खोक्याला त्याचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार, कार्यकर्ते बिनधास्तपणे बोलताना दिसतात. खोक्या भाई मोबाईलवरती संभाषण करताना देखील दिसून येतोय. आता तो फोनवरती कोणाशी बोलत होता, कोणाशी संवाद साधत होता यावरून देखील वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. माध्यमांमधील बातम्यांनुसार व्हिडिओमध्ये खोक्यासोबत भाजप नेते सुरेश धस यांचे कार्यकर्ते, बीड जाळपोळ प्रकरणातील आरोपी अजिंक्य पवळ ज्याने काळा शर्ट परिधान केलेला आहे आणि त्याच्यासोबत इतर गुन्हेगार मुक्तपणे फिरताना दिसतात. दरम्यान व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बीड पोलिसांवरती टीकेची मोठी झोड उडत असताना पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी मोठी कारवाई केली आणि या प्रकरणातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केल्याची माहिती देखील समोर येते. सोबतच या प्रकरणात चकलांबा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांना कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून श्रीमंतीचा आणि दहशतीचा माज दाखवणारा खोक्या भाई सराईत गुन्हेगार असून त्याला आजपर्यंत आमदार सुरेश धस यांच्याकडून अभय मिळत गेल्याचं देखील बोललं जात आहे. सध्या दोन प्रकरणात त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली असली तरी इतर गुन्ह्यांबाबत देखील तपास सुरू असल्याचं समोर येत आहे. वन विभागाने खोक्याच्या घरावर जेव्हा धाड टाकली होती तेव्हा त्या ठिकाणी मोठं घबाड मिळालेलं होतं. त्या संदर्भात देखील खोक्यावरती गुन्हा नोंद करण्यात आलाय. आता यापुढे या प्रकरणात देखील त्याला पोलीस ताब्यात घेऊ शकतात. त्यामुळे दिवसेंदिवस खोक्याच्या अडचणीत भर पडताना दिसते. पण दुसरीकडे व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्यानं खोक्या निवांत असल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान दोन दिवसांपूर्वीच धाराशिव मधील तुळजापुरात खोक्या आमचा विठ्ठल आहे असं म्हणत आदिवासी समाजानं त्याच्या समर्थनार्थ रास्ता रोको सुद्धा केलेला होता. दुसरीकडे खोक्या भोसलेला न्याय मिळावा म्हणून त्याची पत्नी तेजू भोसले आणि कुटुंबाचं मागील पाच दिवसांपासून बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण चालू आहे. त्यात खोक्याच्या पत्नीची प्रकृती खालावल्याची माहिती देखील समोर येते. या प्रकरणात सुरेश धस बॅकफूटवर गेलेले बघायला मिळत असले तरी ते खोक्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांच्यावरती होतो. खोक्याला मिळत असलेली व्हीआयपी ट्रीटमेंट देखील सुरेश धस यांच्या आदेशावरूनच देण्यात येते असं देखील सध्या बोललं जाते. एकीकडे खोक्या भोसलेची व्हीआयपी ट्रीटमेंट चर्चेत असताना दुसरीकडे धनंजय देशमुख यांचा साडू दादासाहेब Khindkar मारहाणीच्या प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असला तरी सध्या जिल्हा कारागृहातून त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर यापूर्वी देखील विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. किडनी स्टोनच्या आजारामुळे त्याच्यावरती उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी दिली आहे. दोन दिवसांपूर्वीच खिंडकरच्या पत्नीने आपल्या नवऱ्याला बीड जिल्हा कारागृहामध्ये वाल्मिक कराड याच्यामुळे धोका असल्याचं सांगितलेलं होतं. वाल्मिक कराडची भीती वाटत असल्यामुळे त्याची बराक देखील बदलण्यात आलेली होती. दरम्यान खोक्याला मिळत असलेल्या व्हीआयपी ट्रीटमेंट वरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. कायदा सर्वांना समान आहे हा फक्त डायलॉग आहे. कायदा सर्वसामान्य लोकांना असतो, पण जे काही राजकीय मंडळी आहेत त्यांच्यासाठी वेगळा न्याय असतो. सुरेश धस म्हणाले होते, खोक्या हा चिल्लर व्यक्ती आहे, छोटा गुंड आहे, तो एवढा मोठा नाहीये, तर मग आता त्याला एवढी व्हीआयपी ट्रीटमेंट कशासाठी दिली जाते असा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केलाय. खोक्या आणि त्याची व्हीआयपी ट्रीटमेंट यासाठी नक्की आशीर्वाद कुणाचा, दादासाहेब खिंडकरला कुणी वाचवतंय का, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.